नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण खालप या गावात आलेलो आहे. आपल्याबरोबर दादां ते आहेत. दादां त्यांनी त्यांच्या शेतात त्यांनी उन्हाळी कांद्यांच्या पिकासाठी आपलं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याबरोबर त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा त्यांच्या कांद्यांच्या पिकासाठी. पण सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझे नाव समाधान बारकू सूर्यवंशी, राहणार खालप, दे तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बरं बरं तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद नव्याण्णव झिरो सात.
बरं बरं दादा, तुम्ही आपलं हे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खाद्य तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलं यावर्षी?
हो, पहिल्याच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी वापरलं.
हो.
तर तुम्हाला पहिल्याच वर्षी तुमचं कांदा किती दिवसाचं आहे?
दोन महिन्याचं झालं आता.
बरं बरं म्हणजे दोन महिन्याच्या कंप्लीट झालं तुमचं कांदा.
हो.
बरं बरं म्हणजे मग तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही सांगता का तुम्हाला काय रिझल्ट भेटला आत्तापर्यंत बुवा?
आत्तापर्यंत मला शंभर टक्का रिझल्ट मिळाला वृंदावनचा.
बरं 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 तुम्हाला का
कांद्यांची मूळ संख्याही वाढली, पात बी वाढली,
हां हां कॅमेऱ्यात दाखवा. हां,
पात बी वाढली आणि पात बी रफ आहे.
बरं बरं म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत कोणतं रासायनिक खाद्य वापरलेलं आहे का तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी?
नाही. नाही, फक्त कराटा मारला मवासाठी.
फवारा वगैरे? बरं बरं ते मोवासाठी वापरला तुम्ही.
हो.
बाकी इतर तुम्ही काळोखीसाठी, फुगवणसाठी, मूळवाढसाठी काहीच म टाकलेलं नाही तुम्ही खाद्य.
काहीच काहीच नाही. नाही.
बरं बरं म्हणजे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे जे काकां त्यांचे कांदे हे दोन महिन्याचे झालेले, तर लिंबूपेक्षा मोठी गाठ झालेली आहे त्यांची. आणि मूळ संख्याही त्यांचं म्हणणं आला असं आलं की जी मूळ संख्या आहे ही सगळी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं खाद्य वापरलं त्यांनी, तर त्या खाद्यामुळे त्यांनी त्यांना ही जी मूळ आलेली ही सगळी नवीन मूळ आहे. जी त्यांनी कांदे लावलेले होते ती जुनी मूळ त्यांची मरून गेलेली आहे. जे आपलं एक मूळ दिसते तुम्हाला ही सगळी मूळ आपलं खाद कंपनीचं खाद्य वापरलं त्यांनी, वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खाद्य वापरल्यामुळे त्यांना ही मूळ जा आली. आणि तुम्ही कांदाही बघू शकता कांद्याचं, हे दोन महिन्याच्या कांदा आहे, तर दोन महिन्याच्या कांद्याच्या मानाला हे पा तळपायाच्या अंगठ्यासारखं कांदा आहे. आणि पातीचं तुम्ही संख्याही बघू शकता आणि पाती रफ झालेली आहे.
पात बी रफ आहे.
दादांचं म्हणणं आलं पाती रफ आहे आणि त्यांना का शेंड्यापर्यंत काळोखीसाठी फायदा आला. बरं दादा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना मग काय सांगण्याचा प्रयत्न करता?
त्यांनी शंभर टक्का वापरावं हे वृंदावनचं खाद्य.
बरं बरं तुम्ही मगाशी बोलले तर तुम्हाला वावरही भुसभुशीत झाला आमचं खाद्य वापर.
हा, एकदम पा बारा देताना एकदम भुसभुशीत झालं.
बरं बरं म्हणजे द करपाही नाही.
यंदा करपावी नाही.
म्हणजे तुमच्या आजूबाजूला जे कांद्यांचं क्षेत्र आहे त्यांनी रासायनिक खाद्य वापरले आहे त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी, तर मग त्यांच्या कांद्यांवर असं करपा पडून गेलेला आहे.
हो.
बरं बरं आणि ते तुमच्या म्हणजे तुमच्या कांद्याला तुम्ही आमच्या का आपलं र- वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खाद्य वापरल्यानंतर तुम्ही इतर कोणतंच रासायनिक खाद्य वापरलेलं नाही.
नाही.
म्हणजे तुमचा खर्चही कमी झाला आणि अं, तुम्हाला फायदाही चांगला झाला.
आणि हो.
बरं बरं, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
धन्य धन्यवाद.